केंद्रीय मंत्री नितीन गडकरी एका मुलाखतीमध्ये म्हणाले होते की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार 101% येणार. यावर बोलताना राष्ट्रवादीचे कार्यकर्ता अध्यक्ष प्रफुल पटेल म्हणाले की बरोबर आहे, गडकरी जे म्हणाले ते अगदी बरोबर आहे. त्यामध्ये 101% महायुतीचे सरकार हमखास निवडून येणार आहे. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळणार आहे. आमची चांगली संख्या राहणार आहे. नितीन गडकरी जे बोलले ते खरं बोलले, हा आत्मविश्वास आम्हाला असल्याचे वक्तव्य प्रफुल पटेल यांनी Gondiya येथे केले.
101% आमची महायुती सरकार.
महाराष्ट्रामध्ये आजचा जो वातावरण आहे, 101% आमच्या महायुतीचा सरकार हमखास निवडून येणार आहे, स्पष्ट बहुमत मिळणार आहे आणि चांगली संख्या आमची राहणार आहे. नितीन गडकरी बोलले ते खरं बोलले, हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे.
एकनाथ
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहिरातीच्या माध्यमातून म्हणाले की माझ्या शिवसेनेचा मी काँग्रेसीकरण होऊ देणार नाही असे वक्तव्य केले. त्यावर बोलताना राष्ट्रवादीचे नेते प्रफुल पटेल म्हणाले की आम्ही सुद्धा बाळासाहेबांचे अनेकदा भाषण ऐकले आहेत. त्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की माझ्या शिवसेनेचा मी कधीही काँग्रेसीकरण होऊ देणार नाही. परंतु आज काँग्रेस पक्षही काँग्रेसीकरण मशालवाले शिवसेनेचे झाले. परंतु आज काँग्रेसपेक्षाही काँग्रेसीकरण मशालवाले शिवसेनेचे झाले असल्याचे टीका उद्धव ठाकरे यांच्यावर प्रफुल पटेल यांनी केली.
म्हणाले की या जाहिरातीमध्ये की आम्ही माझी शिवसेना जी आहे ते काँग्रेस होऊ देणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. याच्याबद्दल काँग्रेस झाली आहे.
बाळासाहेबांचा अनेक वेळा आम्ही भाषण ऐकलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की माझी शिवसेनाच्या मी काँग्रेसीकरण होऊ देणार नाही. आज स्पष्टच दिसते की काँग्रेसीकरण म्हणजे काँग्रेसपेक्षाही जास्त काँग्रेसीकरण आजच्या मशालवाल्या शिवसेनाच्या आहे.
Sunil Kawade, the Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.